नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथ मैरत्न अलका एकच विचार. मी आज एक अभंग म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी, मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी, मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी. स्वार्थासाठी समाजाच्या भेटीगाठी घेतो, स्वार्थासाठी समाजाच्या भेटीगाठी घेतो, परमेश्वरासाठी तुझला वेळ कधी मिळतो, परमेश्वरासाठी तुझला वेळ कधी मिळतो. काळ आयुष्याचा तसाच जाईल, काळ आयुष्याचा तसाच जाईल, देवासाठी वेळ्या तुला वेळ कधी मिळेल, देवासाठी वेळ्या तुला वेळ कधी मिळेल. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी, मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी. प्रपंचाचा तू रे व्याप सांभाळीतो, प्रपंचाचा तू रे व्याप सांभाळीतो, खरी वेळ आली तेव्हा कामा येतो, खरी वेळ आली तेव्हा कामा येतो. मायबाप पत्नी पुत्र, मायबाप पत्नी पुत्र, माया ही रे खोटी, मायबाप पत्नी पुत्र, माया ही रे खोटी, देवच सांभाळीन वेड्या तुला रे शेवटी, देवच सांभाळीन वेड्या तुला रे शेवटी. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी, मोक्षप्राप्तीसाठी आपण तयारी करावी. तुझ्या सुखासाठी तू रे माया जमविली, तुझ्या सुखासाठी तू रे माया जमविली, तुझ्या दुःखाचे कोण हाय रे वाली, तुझ्या दुःखाचे कोण हाय रे वाली. भरली पैशांची तिजोरी पुण्याची रिकामी, भरली पैशांची तिजोरी पुण्याची रिकामी. राम नाम घेई वेड्या हेच येई कामी, राम नाम घेई वेड्या हेच येई कामी. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी. मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. धन्यवाद.